Audio Jungle.
सध्या कोणीतरी खूप उड्या मारत आहेत, मात्र सरड्याची धाव कुंपणापर्यंत असा टोला मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी टोकावडे येथील भाजप प्रवेश कार्यक्रमात केला. टोकावडे ग्रामपंचायतीचे उपसरपंच राहूल बाळकृष्ण पवार आणि संजय यशवंत पवार यांच्या नेतृत्वाखाली आज सुभाष गोटरामभाऊ पवार यांच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडून असंख्य तरुणांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला.
पेंढरीचं टेंडर झालं, जमिनीचे पैसे आले, मध्येच कोणीतरी उठून सांगितलं का त्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. आता तुम्ही एवढं वर्ष होते त्या टायमाला नाही झालं आणि आता मध्येच कुठं उचलले. खरं म्हणजे काही कोणाच्या बापाला बाप बोलण्याची काही गरजच नाही ना. तुम्ही केलं नाही हे गप्प बसा. त्याच्याबरोबर केवळ पेंढरीचं करत नाही, वैशाखऱ्याचं पण एक करतो. वैशाखऱ्यावाल्यांना पण माहित नव्हतं, बरोबर ना? धरताना पण माहित नव्हतं का वैशाखऱ्याला धरण होणार आहे. वैशाखऱ्याला पण एक आपण धरण करतोय. अल्याणी, गोरला, त्याच्यानंतर परत हा भुवन, अजून आसोसे, हिरवेगर आसोसे, तिथे मासले, अशी आणि मुरबाड याच्या कल्याणमध्ये 2 आणि अंबरनाथमध्ये 2 आहे. या सगळ्यांच्या वन खात्याचे प्रस्ताव पूर्ण झाले, त्यांच्या निविदा झाल्या. आता त्यांच्या फॉरेस्टच्या परवानग्या झाल्यावर ही टप्प्याटप्प्याने जर झाली तर या भागालाच नाही तर तालुक्याला आपल्या पाण्याला खूप मोठा साठा निर्माण होईल आणि लोक भाजीपाला करतील. कारण वैशाखराला मी पाहिलं किंवा आपल्या बऱ्याच गावांना भेंडी हा आपला प्रसिद्ध झालेला व्यवसाय झालाय आणि त्यामुळे या खूप चांगल्या विचारातून आपण ही बारकी धरणं बांधतोय. नक्कीच त्याचा न्याय चांगल्या पद्धतीने मिळेल अशा प्रकारचा विश्वास आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना सुद्धा दिला पाहिजे. मनापासून तुम्ही सगळ्यांनी ज्यांनी प्रवेश केलाय त्यांचं मी मनापासून अभिनंदन करेल. आणि या आमच्या जोडीचं त्याचबरोबर खरं म्हणजे मला बरं वाटलं, मला मोपे सर सांगायचे का माझे मामा आहेत, मामा आहेत, पण मामाला पण आणलं ना भाच्याला पण आणलं त्यांनी, त्यामुळे सगळ्यात चांगलं काम केलं. त्यामुळं संजय माझ्याकडे येत होता पुढे, संजय माझ्याकडे नेहमी येत होता, पण आप्पा काय जेवायला कधी येणार आहेत एवढा गोड बोलायचा आणि निघून यायचा. मी संजयला कधीच बोललो नाही का संजय प्रवेश करणं, बरोबर ना संजय? एकदा सुद्धा कधी नाही बोललो. काही काम असेल तर ते काम मला सांगायचा, त्याला मदत करायचो मी, कधीही बोललो नाही मी त्याला. किंवा संजयनी पण मला बोललं नाही का मला पक्ष प्रवेश करायचे. पण आज त्याच्याही मनामध्ये एक वेगळा विचार आला. ही सगळी जर आली परिसरातली मंडळी तर मला वाटतं अजूनही ताकद मला होईल आणि मला निधी टाकल्यानंतर त्या कामाला दिशा देता येईल. एवढा निधी टाकले की एक वाडी वस्ती सुद्धा शिल्लक नाही. कुठल्याही वाडीला वस्तीला हजारो लाखो रुपये एक एका वाड्यांना टाकले आपण, त्यामुळे असा कुठला शिल्लक ठेवला नाही. आता उलट आपल्याकडं कामं नाहीये, निश्चितपणे आपल्याला आता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये 17 रस्ते आपले आहेत ना, त्याचं टेंडर झालं. 17 रस्ते मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत आहेत. 38 कोटीचं टेंडर आता झालं, आज 2-3 दिवसामध्ये त्याला ओपन होईल. आणि अजूनही दुसरे जवळजवळ 22 का 25-50 किलोमीटरचे आहेत. त्यामुळे रस्ते आपल्याकडे शिल्लक नाहीत. सगळ्या रस्त्यांना चांगल्या प्रकारचा करतो आणि त्याच्याही पेक्षा आता आपण डांबर मुक्तीच्या मार्गाकडे चाललो. सगळे एवढे रस्ते घेतलेले आहेत आता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे, सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे आहेत. त्यामुळे प्रत्येक गावाला वाडीला डांबरी रस्ताच नको, मला सिमेंट कॉन्क्रीट पाहिजे. एकदा रस्ते केले परत 10-20 वर्ष पाहायची गरज लागणार नाही, अशा प्रकारचं चित्र करतोय आपण. एक चांगला विचार घेऊन आपल्या तालुक्याचा विकास करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सदैव राहता. मुरबाड आमचं शहरातले सगळे नगरसेवक नगराध्यक्ष इथं आले. मुरबाड गाव होतं, मी आलो त्या टायमाला पाणी प्यायला नव्हतं. मी 4-3 वर्ष मला वाटते पाणी पिलो नव्हतं मुरबाडला. पाणी एवढं खराब होतं का ते पिण्याच्याच लायक नव्हतं. गावात रस्ते नव्हते, काही सुविधा नव्हत्या. आज मुरबाड शहर झालंय. शहर नाही पण एवढ्या सगळ्यात महाराष्ट्रात जेवढ्या नगरपंचायती झाल्या त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त विकसित झालं असेल तर आपली मुरबाड नगरपंचायत. कोट्यावधी रुपयाचा निधी, नुसता निधी नाही तर त्याला दुसऱ्या लागणाऱ्या गरजा आहेत त्या सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न केलाय. मुरबाड शहराचं बस डेपोचं काम तुम्ही जर त्याचं मॉडेल जर पाहाल तर सगळ्यात चांगलं मॉडेल आपल्या मुरबाडचं होतंय आता. आणि बाजूला हायवेला आपण ओव्हरब्रिज टाकतोय. त्यामुळे एक मुरबाडचं चित्र एक 6 महिन्यामध्ये तुम्हाला असं दिसेल की आपल्याला सगळ्यांना समाधान वाटेल की आपण कुठेतरी चांगल्या विचारातून जोडलेले आहोत. अशा चांगल्या विचारातून जोडलेल्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. तुम्हाला पक्षामध्ये मान सन्मान राहील, माझ्याकडून तर आहेच, मी तुमच्या घरातला परिवारातला समजून हक्काने मला सांगा की आम्ही साहेब आपली माणसं आहोत आणि विचारातून तुम्हाला जोडलं जातो, एवढाच विनंती करतो. मनापासून तुमचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला 15 वर्ष झाली मी नातं जपत राहिलो. 15 वर्षात बाळूदादा आपण कधी कोणाच्यावर आग्रह केला नाही. बाळूदादांना पण मी कधी बोललो नाही का टोकावड्यामधल्या आपल्या सगळ्या मंडळींना सांगा, मग पवार असतील, कोयते असतील, हे सगळे मंडळी, कारण मी घडलोय, तुम्हाला सगळ्यांना कल्पना नसेल. कैलासवासी जयवंतदादा पवार, मी सरपंच असताना मला जे मार्गदर्शन मिळालंय ते माझ्या आजही डोक्यामध्ये आहे. खरं म्हणजे या तालुक्याचं नेतृत्व हे जयवंतदादांच्याकडे आलं असतं, पण हेतू पुरस्कार हुशार माणसाला डावललं या जाण्याची परंपरा या तालुक्यात होती.
त्याच्यानंतर वसंत आप्पांची परिस्थिती तीच झाली, ते लवकर गेले आपल्यातून. नाहीतर वसंतदादांच्या सारखं, वसंत पवारांच्या सारखं, आप्पांच्या सारखं नेतृत्व तालुक्यामध्ये डॅशिंग नेतृत्व नव्हतं, एकदम डॅशिंग माणूस. माझ्या बरोबर सतत सहवास असलेली ही दोन्ही माणसं आणि त्याचबरोबर नंतर आमचे कैलासवासी सुभाष, ही सगळी जुनी मंडळी मला 2009 पासून ज्यांनी साथ दिली, ही सगळ्या मंडळींनी मनापासून मला तुमच्या बरोबर जोडण्याचा प्रयत्न केला. 2009ला तर माझे रामभाऊने जे सांगितली वस्तुस्थिती आहे, मी नवीन होतो, पण मी नवीन होतो त्या टायमाला मी ज्या तालुक्यात फिरलो त्या टायमाला माझा भ्रम असा होता murbad तालुक्याची प्रगती झाली असेल आणि आपल्याला त्या ठिकाणी आता वातावरण एवढं जास्त जास्त विरोधात आहे आपल्या, त्या अर्थी विकास या तालुक्याचा भरपूर झाला असेल असं मी मनातून पाहत होतो. पण ज्या वेळेला 2009 मध्ये मी फिरलो सगळ्या गावांना, सगळ्या वाड्या वस्ती, प्रत्येक ठिकाणी फक्त दहशत होती, दलालांचं काम होतं, सर्वसामान्याला न्याय नव्हता, मान नव्हता. आणि खऱ्या अर्थाने 15 वर्षातलं नातं जपून मी एकदा सुद्धा कधी सुख दुःखामध्ये चुकलो नाही, कारण ही नाती जपणारा मी कार्यकर्ता आहे. शेवटी नात्यांना कधी आपण कलंक लावू नये. मी मनापासून कधीही अतुल असेल, आमच्या राहुल असेल किंवा अन्य कोणालाही मी कधी बोललोच नाही, एकदा सुद्धा बोललो नाही तर तुम्ही पक्ष प्रवेश करा, तुम्ही मला मदत करा. ज्या वेळेला टोकवड्यात परिवर्तन होईल ना त्या टायमाला माझा विश्वास होता की 100% टोकवड्यामध्ये परिवर्तन होईल. आणि आज तो दिवस खऱ्या अर्थाने गोकुल अष्टमीचा, आज उपवासाचा दिवस, खूप चांगला दिवस निवडला. बऱ्याच दिवसापासून या सगळ्या मंडळींचा आज करू उद्या करू मी सांगत होतो, काही एवढी घाई नव्हती, पण त्यांना आज परवाही होता, परवा बंद झाला, मला संजयने निरोप दिला, तर म्हणलं नको, आजच्या ऐवजी आपण सोमवारी ठेवू. आणि योगायोगाने आजचा दिवस खऱ्या अर्थाने मुहूर्त चांगला लागला का हा गोकुळ मेळावा एका अर्थाने टोकावड्याला होणं गरजेचा होता. तो मला 15 वर्षाचा आज यश आलं, मी त्याबद्दल सगळ्याच या पवार परिवारांचं मनापासून अभिनंदन करेन की निश्चितपणे एक चांगल्या विचारातून आपण जोडण्याचा प्रयत्न केलाय. माझी खूप इच्छा होती सर्वसामान्यांना घडवून आपण तालुक्यामध्ये नेतृत्व केले, कोणीही अशा प्रकारचा चुकीच्या माध्यमातून आपण नेतृत्व तयार केलं नाही आणि कोणालाही कधी वाईट मार्गाला जावं हा सल्ला माझ्या 15 वर्षात मी कधी दिला. मी घडलोय हा सर्वसामान्य तुमच्याच परिवारातून, मग माझे आदिवासी असतील, मागासवर्गीय असतील, मुस्लिम असतील, कुणबी, मराठा, सगळ्या जातीने मला साथ दिलेली आहे आणि मनापासून मला प्रेम करत आले. पहिल्यांदा असं घडतंय की टोकावड्यामध्ये परिवर्तन जे होतंय हे परिवर्तन पुढच्या दृष्टीने आपल्याला खूप मजबूतीचं झालं आणि या भागातला खऱ्या अर्थाने विकासाला अजूनही मला चांगली ताकद मिळाली. आणि म्हणून खरं म्हणजे ज्यांनी अतुलला या सगळ्या मंडळींना विरोध केला की तुम्ही प्रवेश करू जनता पार्टीमध्ये सगळ्यात जास्त मतं मला महाराष्ट्रात मिळाली आणि अजितदादांच्या पेक्षा आपण 1200-1300 मतांनी कमी होतो. आता सध्या बारामतीची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे आता अजितदादा आपल्याबरोबर शर्यतीत नाहीत. आपली शर्यत आपल्याला जिंकायची आहे आणि विश्वास आहे तुम्हाला सांगतो, तुम्ही तुमची फक्त तयारी ठेवा, बाकी मजबूतपणे काम करू आपण, काही विचार करण्याची गरज नाही. कोणीतरी अफवा आणतात, उड्या मारण्याचा प्रयत्न करतात. रामभाऊ, खरं म्हणजे त्यांना त्यांचा हेच कळलं नाही, हिशोबच चुकलेला दिसतोय. लोकसभेला आपल्या तालुक्यातून फक्त 29,000 मतं पडलेली आहेत. कोणाला? शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीला, RPI, बरोबर ना अनिल? बाळ्यामामाला माणूसच नव्हता, तरी पण 25,000च्या वरती मत आहे, 27,000. आणि निलेश सांबरेला काही इकडचा नव्हता, ती 39-40 हजार होती. म्हणजे जवळजवळ 70,000 मतं यांच्या विरोधात गेले. आणि त्या 29 मध्ये मी तोंड नव्हतं उघडलं, मी तोंड गप्प होतं माझं. माझं तोंड जर उघडं असतं ना रामभाऊ, तर ती 29 नाही, ती फार आली असती 9-10 हजारावर आली असती. आता हे सांगतात शिवसेना आमची तुमच्या बरोबर होती, मग आहे कुठे शिवसेना? मत कुठे आहे? आजही विश्वासाने सांगतो तुम्हाला, शिवसेनेबरोबर मतदार नाही. मतदार आहे तो शिवसेनेचा तिथंच थांबलेला आहे, उबाठाच्या बरोबर आहे, पण शिवसेनेबरोबर मतदार नाही. आणि त्यामुळं यांनी उड्या मारून कितीही जरी काही प्रयत्न केला तरी सरड्याची उडी कुंपणावर आहे, काळजी करण्याची गरज नाही. मागचा अनुभव आहे त्यांना दोन वेळेचा, एकदा 3,000 मतं पडली होती आणि एकदा मला वाटते 5.5 का 6,000. कोणाला? बदलापूरला. आणि एवढे पैसे वाटले होते तुम्हाला सांगतो, तर त्या मला वाटतं एका मताची किंमत मला वाटतं लाख रुपये झाली असेल. एवढी मतं जर पडत असतील तर आता तुम्ही सांगा, त्या टायमाला बदलापूरचं मतदान 1 लाख काहीतरी होतं, आता 2 लाखापेक्षा बदलापूरचं मतदान वाढलेलं आहे. आता तुम्ही सांगा काय परिस्थिती होईल यांची. आणि मला तर मी सांगतो उमेदवार बरा होईल, तसा उमेदवार राहिला तर बरा होईल, पण त्यांना एक प्रश्न विचारा उमेदवाराला, जे तयारी केली त्यांनी, बाबा 5 वर्ष तुला उपाध्यक्ष कोणाच्यामुळे झाला असतं? 5 वर्षामध्ये या तालुक्याला एक शिक्षक आणू शकले नाही, शिक्षण खात्याचा तो उपाध्यक्ष.
या तालुक्याला एक ग्रामसेवक आणू शकला नाही. ग्रामसेवकांची पदं रिक्त आहेत, उपाध्यक्ष केला कशा करता? त्याचबरोबर दुसरंही विचारा की 15 वर्षामध्ये आमदार किसन कथोरे झाल्यानंतर तू किती कोटीची कामं केली, त्याचा जर हिशोब केला ना तर यांच्या खानदानाने जेवढा तालुक्याला निधी आणला होता ना तेवढा माझा 5 वर्षातला निधी त्यांनी एकट्याला कार्य केला. मी कधीच बोललो नाही. कामं करता कामं चांगली करा हा माझा असतो, कारण मला काही कोणाला ठेपला घालून काही घ्यायचाच नाही. एकही ठेकेदाराने कोणी सांगावा की आमदारांना पैसे देऊन मी काम आणलंय. चहा पिलो असेल पण तो पण माझ्या सर्वसामान्य गरीबाकडे. मी कधी ठेकेदारांच्याकडे चहा प्यायला तयार होत नाही आणि आता तर सोडूनच दिलाय त्याकरता. हा, मी माझा आदिवासी असेल कोणी असेल त्यांच्याकडे नक्कीच जाऊन हक्काने चहा पितो. आणि एवढ्या कोट्यावधी रुपयाची कामं केली, त्यांनी एकदाही सांगावा की मी मागच्या निवडणुकीमध्ये युती होती, त्याला पर्याय नव्हता, त्यांना काम करणं भाग होतं. 1 रुपया खर्च केलाय का विचारा. वाटायला पाहिजे होतं का आपण कामं फुकट मिळतात आपल्याला. तुमचा तर इतिहास आहे, आजही त्यांच्या एजन्सीवर काम केलं तरी त्यांची टक्केवारी वेगळी, एजन्सीची टक्केवारी वेगळी. पहिले तर अगदी आजही त्यांचं चालूच आहे. मला ते काही गोष्टी करायच्या नाही.